रामकृष्ण हरी. सांप्रदायिक कीर्तन, प्रवचन, कथा, भजन, चाली आणि सर्व संत चरित्र ऐकण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
भगवान शंकराचं आणि पार्वती मातेचं लग्न झालं. पार्वती माता ही हिमालय राजाची मुलगी, राजकुमारी, परंतु भगवान शंकराबरोबर लग्न झालं आणि पार्वती माता भगवान शंकराबरोबर आली सासरी. भगवान शंकरांनी कुठं आणलं तिला? स्मशानभूमीत. पार्वती मातेला वाटलं इकडं नियम असेल, लग्न झाल्यावर एक दिवस दोन दिवस तिथं राहण्याचा. पण दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, एक महिना झाला. पार्वती मातेनं भगवान शंकराला विचारलं, देवा लग्न झाल्यापासून गंमत बघते मी, लग्न झाल्यापासून तुम्ही जसं मला आणलं तसं इथं स्मशानभूमीमध्ये ठेवलं, काही नियम आहेत का? म्हटले नाही, माझं घरच ही आहे. भस्म ओटे रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गज चर्म व्याघ्रंबर, कंठी शोभे वासुकिहार, असं भगवान परमात्म्याचं वर्णन, त्यांचं राहण्याचं ठिकाण स्मशानभूमी. पार्वती माता म्हटले, देवा ही हिमालय राजाची मुलगी आहे, राजकुमारी आहे, माझ्यासाठी एखादं घर असावं, कमीत कमी वन बी एच के एखादं घर पाहिजे. भगवान शंकराला सुद्धा कळालं, अरे आपण चूकच केली, एवढ्या दिवस आपण पार्वतीला स्मशानभूमीमध्ये ठेवलं, तिला एखादं घर बांधायला पाहिजे होतं. मग भगवान परमात्म्याने काय केलं, देवलोकांचा बिल्डर, देवलोकांचा आर्किटेक्ट कोण? विश्वकर्मा. स्मरण केलं, विश्वकर्माचं स्मरण केलं आणि विश्वकर्मा देवरूपामध्ये प्रगट झाला. बोला देवा काय पाहिजे, काय आज्ञा आहे सांगा देवा काय. भगवान शंकरांनी सांगितलं, अरे विश्वकर्मा, पार्वती मातेसाठी एखादं घर बांधायचं. काय देवा, हिमालय राजाची राजकुमारी, तुमची पत्नी, देवांचा देव महादेव, भगवान शंकराची पत्नी, आणि तिच्याकरता घर बांधायला सांगतात. घर काय, तिला महालच बांधून देऊ. महाल काय, तिला नगरीच बांधून देऊ. म्हटले तुला जे करायचं ते कर, पण कर लवकर. मग विश्वकर्माला काय सिमेंट बोलावं लागतं, विश्वकर्माला काय वाळू आणावी लागते, विश्वकर्माला काय विटा आणाव्या लागतात.
संकल्प केला आणि विश्वकर्माने पार्वती मातेसाठी घर नाही, नगरीच बांधून दिली. एवढी सुंदर नगरी बनवली आणि भगवान शंकराला सांगितलं, देवा तुमच्या पत्नी करता, पार्वती माते करता ही नगरी बांधली. आता भगवान शंकराने ती नगरी, तो महाल पार्वती मातेला सप्रेम भेट द्यायचा, राहायला जायचं, तेवढ्यामध्ये नारदाने अडवलं. देवा थांबा. एखादं घर बांधल्यानंतर नारद महर्षी म्हणतात, देवा लगेच राहायला जायचं नाही. म्हटले मग? म्हटले शांती करावी लागते. कसली शांती करायची? म्हटले देवा भगवान विष्णूने एका राक्षसाचा वध केला. त्या राक्षसाचं नाव होतं वास्तू. पण त्याने विचार केला, देवा विनाकारण मला मारलेलं आहे, माझा काही दोष नसताना मला मारलं गेलं, मला राहण्याकरता ठिकाण द्या. वर मागून घेतला. भगवान विष्णूने सांगितलं, वास्तू जो कोणी नवीन वास्तू बांधेल तुझ्या नावाने, पहिला हक्क तुझा, पहिला अधिकार तुझा. ज्या वेळेला तो घरमालक तुझी शांती करेल, तुझी पूजा करेल, तुला राहायला जागा देईल, त्यावेळेला तू घरावरचा ताबा सोडायचा, घर मालकाच्या ताब्यात ताबा द्यायचा. नारदाने असं सांगितलं. मग भगवान शंकर म्हटले, नारदा मग त्या पूजेला काय काय लागतं? म्हटले ब्राह्मण लागतात. म्हटले बघ एखादा ब्राह्मण आणि कर सुरुवात पूजेला. नारदाने ब्राह्मण बघायला सुरुवात केली. ते नारद होते आणि आपली वास्तुशांती नव्हती. भगवान शंकराची वास्तुशांती आणि त्याच्याकरता ब्राह्मण दशक्रिया विधीवाले चालतील का? श्राद्ध विधी, दशक्रिया विधी आणि श्राद्ध विधी करणारे ब्राह्मण नवचंडी म्हणजे वास्तुशांतीला चालत नाही. नारदाने ब्राह्मण बघायला सुरुवात केली. जा नाशिकला, जा त्र्यंबकला, जा आळंदीला, जा पंढरपूरला, जा पैठणला. संपूर्ण पृथ्वी पालथी केली, परंतु नारदाच्या मनाजोगा ब्राह्मण काय वास्तुशांतीला मिळाला नाही. कारण नारदाला ब्राह्मण पाहिजे होता चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद, ब्रह्मसूत्र असं ज्याच्या मुखोद्गत आहे असा ब्राह्मण नारदाला पाहिजे होता आणि तसा तर काही मिळाला नाही. मग आता काय करायचं? नारदाने काय केलं, मोबाईल काढला, गुगलवर टाईप केलं. आता त्यावेळेस मोबाईल नव्हता, पण आपलं देतो ठोकून. नारदाने सर्च केलं, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद, ब्रह्मसूत्र मुखोद्गत कोणाच्या आहेत? जसं आपण गुगलवर सर्च करतो ना, जसं पूर्वीचे राजे, पूर्वीचे साधू, पूर्वीचे संत ध्यान लावलं का लगेच त्यांच्या स्मरणात येतो.
आणि ज्या वेळेला नारदाच्या डोळ्यासमोर आलं का या त्रैलोक्यामध्ये एकच असा ब्राह्मण आहे का ज्याच्या चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद, ब्रह्मसूत्र ज्याच्या मुखोद्गत आहेत, आणि तो जर मंत्र म्हणत म्हणायला जर लागला तर तो असा म्हणत नव्हता, संगीतामध्ये राग रागिण्यामध्ये मंत्र गात होता. आणि त्या ब्राह्मणाचं नाव आहे रावण. असं ज्या वेळेला नारदाला कळालं, नारदाने लगेच रावणाची भेट घेतली. महाराज, तुम्ही ज्याची भक्ती करता, तुम्ही ज्याची आराधना करता, त्या भगवान शंकराच्या घराची, त्या भगवान शंकराच्या महालाची वास्तुशांती आहे, तुम्हाला यावं लागेल. रावण म्हटला, माझ्या देवाची आज माझं भाग्य उजळलं. रावण म्हटला, माझं भाग्य उदयाला आलं का ज्याच्या दर्शनाकरता मी तपश्चर्या केली, ज्याच्या दर्शनाकरता मी अहोरात्र पूजा करतो, त्या भगवान शंकराच्या घराची महालाची वास्तुशांती करण्याचं भाग्य मला. नारद महर्षी लगेच चला. आणि मग रावणाने मुहूर्त काढलं आणि वास्तुशांतीला सुरुवात केली. ज्या वेळेला रावण त्या नगरीमध्ये आला ना, ती नगरी पाहतच राहिला, नगरी पाहत राहिला. का अशी नगरी आज जन्माला आल्यापासून आजपर्यंत पहिल्यांदाच मी ही नगरी पाहतोय. कारण रावण जन्माला कधी आला होता माहिती? रावणाचं आयुष्य किती माहिती आहे का? चौदा चौकड्या लंकानाथा, चौदा चौकड्या. हे चार युग ज्या वेळेला जातात त्यावेळेला एक चौकडी होती. अशा चौदा चौकड्यांचं आयुष्य, एका युगाचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार सातशे नऊ वर्ष कलियुगाचं. आत्ताशी साडेपाच हजार वर्ष संपली, अजून किती वर्ष जायचे? माणसं आताच म्हणायला लागली काय कलियुग, चार लाख बत्तीस हजार सातशे नऊ वर्ष जायचे आहेत अजून. या कलियुगामध्ये अजून काय काय घडणार ते तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगूनच ठेवलेलं आहे. ऐका कलीचे महिमान असत्यासे रिजले जन, पापा देते अनुमोदन, करीती हेळन संतांचे. हा पूर्ण अभंग तुम्ही बघून घ्या. पुत्र तर होईल, पुत्र तर पित्याचा वैरी. त्या स्त्रियांचं पण वर्णन आहे, मुलांचं वर्णन आहे, बापाचं वर्णन आहे, सर्वांचं वर्णन या कलियुगामध्ये केलेलं आहे. एवढ्या आयुष्य असलेल्या रावणाला ज्या वेळेला बघितलं, जन्माला आल्यापासून अशी नगरी मी कधी बघितली नाही. आणि तो नगरी ज्या वेळेला प्रवेश केला त्याने नगरीमध्ये, ती नगरी पाहतच राहिला.
आणि मग नगरीमध्ये आला, त्या महालामध्ये आला. नारदाने सांगितलं, महाराज वास्तुशांतीला सुरुवात करा. तीन दिवसाचा नवचंडी चालतो. तीन दिवस रावणाने ती पूजा चालू केली. एका बाजूला मंत्र म्हणायचा, नीट लक्षपूर्वक ऐका बरं, एका बाजूला रावण समिधा टाकून मंत्र म्हणायचा आणि एका बाजूला तो महाल बघायचा, नगरी बघायचा. बसली रे खटकी त्याच्या डोक्यात. होतं बरं का असं कधी कधी, एखाद्याचं घर बघितलं तर डोक्यामध्ये खटकी बसते, असे असं घर आपल्या असं नाही. एखाद्याची शेती बघितली का आपल्याला वाटतं अशी शेती असेल. एखाद्याची गाडी बघितली का आपल्याला वाटतं अशी गाडी असेल. त्या रावणाच्या डोक्यामध्ये खटकी बसली, मरेपर्यंत मला जर काही कमवायचं असेल तर अशी नगरी कमवेन. एका बाजूला मंत्र म्हणायचा, एका बाजूला निश्चय करायचा, ती नगरी पाहायचा. झालं. मग तीन दिवस यज्ञ संपला. यज्ञ संपल्यानंतर भगवान शंकरांनी सांगितलं, रावणा बोल कितीचं पाकिट भरू, म्हणजे दक्षिणा किती देऊ? रावण म्हटला नाही देवा, अहो तुमची आम्ही भक्ती करतो आणि तुमच्याकडून दक्षिणा नको नको. रावण नाही म्हणायचा, भगवान शंकर म्हणायचे रावणा तुला दक्षिणा घ्यावी लागेल. रावण नाही म्हणायचा, भगवान शंकर म्हणायचे रावणा तुला दक्षिणा घ्यावीच लागेल. अहो सकाळचं चाललंय, दुपार झाली, रावण नाही म्हणायचा, भगवान शंकर घे म्हणायचे. शेवटी हताश होऊन भगवान शंकर म्हटले, रावणा तू दक्षिणा घेऊ नको, परंतु माझी एक कथा आहे. म्हटले हो देवा, दक्षिणा घेणार नाही, तुम्ही कोणती एक सोडून पाच कथा सांगा. मग भगवान शंकराने कथा सांगायला सुरुवात केली. भगवान शंकर म्हटले, या सृष्टीची निर्मिती म्हणून आणि शतरूपा यांना पाच अपत्य झाली, आकृती, देवहूती, प्रसूती या तीन कन्या, उत्तानपाद आणि प्रियव्रत हे दोन मुलं, या पाच जणांपासून हा सृष्टीचा विस्तार वाढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये यज्ञनारायण नावाचा भगवान परमात्म्याचा अवतार झाला आणि त्या यज्ञनारायणाचं लग्न एका मुलीबरोबर केलं. त्या मुलीचं नाव आहे दक्षिणा. यज्ञाचं लग्न लग्न कोणाबरोबर झालं? यज्ञाचं लग्न, यज्ञनारायणाचं लग्न हे दक्षिणा नावाच्या मुलीबरोबर झालं. म्हणून जोपर्यंत आपण दक्षिणा देत नाही तोपर्यंत आपला यज्ञ सफल नाही. अशी कथा भगवान शंकराने रावणाला सांगितली. रावण, तुला याच्याकरता आग्रह करतो, माझा यज्ञ सफल करायचा असेल तर तुला दक्षिणा घ्यावीच लागेल. रावणाने सांगितलं, देवा मी मनामध्ये निश्चय केलेला आहे, मी मरेल पण दक्षिणा घेणार नाही.
आता काय करायचं? भगवान शंकर म्हटले, रावणा दक्षिणा घेऊ नको, तुझ्या काही इच्छा असेल ते त्या मी पुऱ्या करतो. हो म्हटले देवा, माझ्या इच्छा आहे. काय इच्छा आहे? मग रावणाने सांगितलं, देवा मरेपर्यंत मी अशी नगरी बांधेल, असा महाल बांधेल. भगवान शंकर म्हटले, तथास्तु, हीच घेऊन टाक. आणि तीच ही सोन्याची लंका. सोन्याची लंका कोणती? हीच ती. तथास्तु म्हटले, रावणाला भगवान परमात्म्याने ती नगरी दिली. त्या नगरीचं नाव आहे सोन्याची लंका. आता तुम्ही सांगा, जिच्याकरता बनवली ती काय म्हटली असेल? देवा माझ्याकरता, रावणा माझ्याकरता माझ्या पतीनं बनवलेलं घर, महाल, नगरी तू हिसकावून नेली. रावणा संकल्प सोडते, या नगरीमध्ये, या सोन्याच्या लंका लंकेमध्ये तुला समाधान लाभू देणार नाही, सुख लाभू देणार नाही, असा पार्वती मातेनं संकल्प सोडला. युग बदललं. युग बदलल्यानंतर भगवान विष्णूने प्रभू रामचंद्रांचा अवतार घेतला. आणि भगवान परमात्म्याला मदत करण्यासाठी हनुमंताचा अवतार कोण घेणार? हो, अंजनीचं तप बघितलं, भगवान शंकर अंजनीच्या उदरी हनुमंताच्या अवतारामध्ये प्रकट होण्याच्या आधीचा प्रसंग तुमच्या पुढे मांडतो. भगवान विष्णूने प्रभू रामचंद्रांचा अवतार घेतला. आता भगवान शंकर हनुमंताचा अवतार घेण्याकरता निघाले. अडवलं पार्वती मातेनं, जसं काला अडवलं ना, वारीला भगवान शंकर निघाले, पार्वती मातेनं अडवलं. प्रत्येक वेळेला एकटेच निघून जाता, आता मला येऊ द्या. तसं आजही पार्वती मातेनं भगवान शंकराला अवताराला जाण्याच्या अगोदर अडवलं. देवा थांबा, प्रत्येक अवताराला एकटेच निघून जाता, या अवताराला मला येऊ द्या. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती, या अवतारामध्ये तुला नेता येणं शक्य नाही. म्हटले का बरं? मी येणार. भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती, तुला नेता येणं शक्यच नाही का? तर हा अवतार हनुमंताचा अवतार आहे. या अवतारामध्ये मुलं बाळ संसार नाही, या अवतारामध्ये बायका मुलं नाही, घरदार नाही, तुला नेऊन काय करू? पार्वती माता म्हटले, देवा तुम्ही काही सांगा, मी येणार म्हणजे येणार. काल हट्ट सांगितले तीन, बाल हट्ट, राजहट्ट, स्त्री हट्ट, पुरेच करावे लागते.
भगवान शंकर म्हटले, अगं पार्वती, आता डोकं फोडून सांगू का, तुला नेता येणं शक्यच नाही. पार्वती मातेनं हट्टच केला, देवा काही झालं तरी मी आल्याशिवाय राहणार नाही. पार्वती माता म्हटले, देवा एवढं नाही नाही म्हणता, असा कोणता अवतार आहे? म्हटले हनुमंताचा. म्हटले कोणत्या योनीमध्ये, कोणत्या जातीमध्ये? म्हटले माकडाच्या, वानराच्या. पार्वती मातेनं युक्ती चालवली, देवा सांगा माकडाचं पूर्ण वर्णन सांगा मला. भगवान शंकर म्हटले काय वर्णन सांगायचं, माकडाला दोन पाय असतात, दोन हात असतात, दोन डोळे असतात, दोन कान असतात, याच्या पलीकडे काय सांगू तुला? म्हटले देवा नीट सांगा. पुन्हा सांगितलं दोन पाय, दोन हात, दोन डोळे, दोन कान. म्हटले देवा माकडाच्या अवयवांचं पूर्ण वर्णन तुम्ही सांगितलं, माकडाचे सगळे अवयव पुल्लिंगी आहेत. पायाला तो पाय म्हणतो, हाताला तो हात म्हणतो, डोळ्याला तो डोळा म्हणतो, कानाला आपण तो कान म्हणतो. म्हटले मग पार्वती तुझं काय म्हणणं आहे? म्हटले देवा माकडाचे सगळे अवयव पुल्लिंगी आहेत, पण एक अवयव स्त्रीलिंगी आहे. कोणता? शेपटी. आणि मग पार्वती माता हनुमंताच्या अवतारामध्ये शेपटीच्या रूपाने प्रगट झाली. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे का सोन्याची लंका कुणी जाळली? पार्वती मातेनं जाळली. म्हणून भगवान शंकर, ही कथा का सांगितली मी, का आपण सुरुवातीला जिथून निघालो, जिथून आपण वळण घेतलं, का भगवान शंकर हे किती भोळे आहेत, एवढे भोळे, एवढे भोळे का आपल्या बायकोसाठी बनवलेलं घर, आपल्या पत्नीसाठी बनवलेली नगरी ही रावणाला देऊन टाकली. एवढे भगवान शंकर भोळे.